रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी दिलेल्या अधिकारामुळे आज मी इथे पंचायत समिती सदस्य म्हणून उभी राहिले, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आदिवासींचे भूषण लायन हार्टेड होनाजी केंगले आणि हुतात्मा बाबूसाहेब, तसेच आज ज्या सावित्रीमाईमुळे मी इथे उभे राहिले त्या सावित्रीमाईंच्या पवित्र चरणी सर्वप्रथम मी कोटी कोटी प्रणाम करते. या सभेच्या सुरुवातीलाच ज्यांच्या जाण्यानं या पक्षाचं कधीही भरून न येणारं नुकसान झालं ते स्वर्गीय अजितदादा पवार यांना सर्वप्रथम मी भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करते. आज खरं तर आपण बघितलं तर तिकीट देताना भावकी आणि गावकीचा विचार केला जातो, परंतु ह्या दोन्ही गोष्टी माझ्यामध्ये कमी होत्या. परंतु साहेबांनी या गोष्टींचा विचार न करता जो कार्यकर्ता काम करतो त्यालाच संधी दिली पाहिजे ह्या भावनेने मला जी समाजसेवेची संधी दिली, मला आज मिळणारा मान सन्मान माझ्या वाट्याला येऊ दिला, त्याबद्दल मी माननीय नामदार दिलीप रावजी वळसे पाटील साहेबांचे, म्हाडाचे अध्यक्ष शिवाजीदादा यांचे मनपूर्वक आभार मानते. ही उमेदवारी मला दिली खरी, परंतु निवडणूक आणि राजकारण यातील मला बाराखडी देखील माहीत नसतानाही ज्यांना ही बार बाराखडी तोंडपाठ होती त्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी ही निवडणूक स्वतः हातात घेऊन माझ्यासाठी काम केलं, त्या सर्व राष्ट्रवादी कार्यकर्त्यांचे मी आभार मानते. तसेच ही उमेदवारी फक्त माझी नव्हती तर माझ्या राजपूर गावाची होती. गेल्या चाळीस वर्षात पहिल्यांदा माझ्या राजपूर गावाला ही संधी संधी मिळाली आणि या संधीचं सोनं करण्यासाठी माझं राजपूर गाव ठामपणे माझ्या पाठीशी उभे राहिले. माझ्या गावातील महिला माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिल्या. माझ्या गावातील प्रत्येक तरुण वर्ग, ज्येष्ठ व्यक्ती, गावकरी प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या परीने प्रयत्न करण्यासाठी, मला विजय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत होता, त्या सर्वांचे मी आभार व्यक्त कर आभार व्यक्त करते. तसेच या शिनोली गणातील प्रत्येक मतदार, पक्षा पक्ष पक्षाचे नेतृत्व, पक्षाची विचारधारा, प्र, पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता, शिनोली गणातील गाव आणि गावातील प्रत्येक मतदाराचे मी मनपूर्वक आभार मानते. या पक्षाने, या विचारधाराने, या कार्यकर्त्याने माझ्यावर जो विश्वास दाखवला तो विश्वास मी कधीही वाया जाऊ देणार नाही देणार नाही आणि पक्षाची विचारधारा देखील सोडणार नाही. पुढ पक्षाला अभिमान वाटेल असा असं काम मी पुढील पाच वर्षात करीन असा विश्वास मी तुम्हाला देते आणि थांबते. जय राष्ट्रवादी.